नमस्कार, गुलमोहरमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असतात. म्हणजे आपण रोज जेवढे वेगवेगळे चेहरे पाहतो ना, तेवढे स्वभावही आपल्याला पाहायला मिळतात. आता यातले किती खरे आणि किती खोटे याचा अनुभव प्रत्येकाला येतच असतो. पण जर अशा मुखवटाधारी व्यक्तीच्या सानिध्यात जर एखादा प्रामाणिक व्यक्ती आला ना, तर त्याची फार घुसमट होते. तो द्विधा मनस्थितीत अडकतो. आपली आजची कविता याच विषयाला धरून आहे. कवितेचं नाव आहे मुखवटा. ओठात एक आणि पोटात एक असे वागणेच मुळी जमत नाही. ओठात एक आणि पोटात एक असे वागणेच मुळी जमत नाही. खोटा खोटा मुखवटा घालून जगताच इथे येत नाही. सरळ साधा स्वभाव तिरकस होत नाही. सरळ साधा स्वभाव तिरकस होत नाही. कटू स्वभावाला गोड औषध चालत नाही. समजून उमजून घेऊन पलटवार झेलू तरी किती. साऱ्यांची सांभाळून मने आता मंदावली गती. जुळवून घेता घेता संयम जाईल एकदा सुटून. जुळवून घेता घेता संयम जाईल एकदा सुटून. कवटाळून देईन झोकून साऱ्या वेदनांना दडवून. नीरस अशा जगण्याला अर्थ कुठे असे. नीरस अशा जगण्याला अर्थ कुठे असे. उघडून सारी कवाडे पिंजरा रिताच दिसे. कविता आवडली असेल तर गुलमोहरला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.